तुम्हाला भरती प्रक्रिया करायची असेल चांगली प्रकारे तर तुम्हाला मेहनत घ्यावीच लागेल. तुमच्यासारखा मी पण होतो, मेस्त्री काम करायचं, त्याच्यामध्ये भिकारी होतो, हे ते घरची कामं करायची, इकडं फिर तिकडे फिर, तेच चालत होतं. दुसरं माहीतच नाही काय भरती पण असते, असं असं होईल पुढे काय होईल काहीच माहीत नाही. लॉकडाऊन मस्त मस्त खेळायचं खेळायचं बस, क्रिकेट ओनली क्रिकेट, दुसरं काहीच काम नाही. नंतर भावाने थोडं शिकवलं तरी पण सोडून दिलं आम्ही, काय होईल पुढे काय माहीतच नाही, लाईफचं काय पडलंच नाही. त्याच्यानंतर लॉकडाऊन संपून गेलं, कॉलेजचे पेपर भावाने दिले, मला तर काय माहीत नाही, कॉलेजला कल्याणला होतो तर मला काय माहीत नाही होतं. सर्व संपून झालं कॉलेज तरी पण मला काहीच माहीत नाही. सब्जेक्ट नुसतं माहीत होता, काही सब्जेक्ट कोणता पेपर कोणता ते पण माहीत नव्हतं. प्रत्येक अभ्यास करत होतो कंटिन्यू थोडं थोडं, तर त्याच्याबरोबर मी डिग्री कंप्लीट केली TY. फक्त सह्याद्रीचा ठोकळा वाचला आहे. त्याच्यानंतर पुरं डिग्रीचे 6 पेपर, ते पेपरचे नाव पण नाही माहीत, पुरं कंप्लीट केली. माझा मित्र तो पण त्याचे काहीतरी 5 केट्या लागल्या, त्याला अजून सोडायचे राहिले, तिथे सुटल्या नाही. मी ते सांगतो का तुम्ही अभ्यास कंटिन्यू करा बस. अजून सांगलं तर तसं मेहनत फार घ्यायला लागते. आणि भाऊनी साथ दिली त्याच्यामुळे मी पण माझ्या पायावर उभा झाला, नाही तर मी पण पायावर उभा झाला असतो. मग तुम्हाला मेहनत घ्यायच लागेल. तुम्हाला काय वाटतं काय जव्हारमध्ये राहून, माझ्या मताने जव्हारमध्ये राहत नको तुम्ही. काय असेल तर मित्र परिवार असं सोडून द्या, बाहेर जा कुठेतरी अकॅडमी करा मस्त बस. मोबाईल पण जास्त यूज नको करा, काय काय कामाचं असेल तेच यूज करा, जास्त फालतू गोष्टी विषय सोडून द्यायचे. फक्त अभ्यास फक्त अभ्यास. आम्ही तर जेवताना पण कधी कधी विचार करायचो का जेवायचं कधी, काय टाईमच नाही, नुसता अभ्यास नुसता अभ्यास, विसरून जायचो कधी जेवायचं आहे. नंतर पोरा फोन करून सांगतो ते काय जेवायला ये, तरी पण जात नव्हतो. दुपारचे काहीतरी 12-12 वाजता दिवसाचे, सकाळी 6 वाजता जायचे, दुपारची 12 वाजेनंतर जेवायला यायचे. सकाळी इथे नाश्ता भेटतो आपल्या 8ला 7ला 7 वाजता, तिकडे जेवायचं काय ठिकाण नाही, फक्त 2 टाईम जेवायचं. नंतर सकाळी जेवलं 11 वाजता, नंतर संध्याकाळी 8 वाजता जेवलं तर फार झालं. त्यांच्यात दिवसभर उपाशीच राहायचं, नुसता अभ्यास नुसता अभ्यास. कधी कधी पैसे पण नाही राहत, कधी कधी खाऊ खायला पण पैसे नाही, कधी कधी चहा प्यायला पण पैसे नव्हते, तरी पण अभ्यास करायचा अभ्यास करायचा. ते कंटिन्यू फार अभ्यास केला, नुसता स्टडी नुसता स्टडी, दुसरं कामच नाही. ग्राउंडच्या बाबतीत झालं तर एकच टाईम जास्त करत होतो, पण माझ्या मताने सर्व पोरं होते अकॅडमीला, अख्खं पोरं होती आणि त्याच्यात बरोबर सर्वजण सोबतच पळत होतो. पण मी वाटलं काय अकॅडमी सोडून देऊ, मग सेल्फ स्टडी करायला लागलो. माझ्याबरोबरची काहीतरी 3-4 पोरं होती, सर्व पोरं ग्राउंडला जायची, मी फक्त एकटा बाहेर पळायला जात होतो. मला वाटलं काय इकडं थोडं कमी घेतात, मग मी बाहेर एकटा पळायचो. मला सर अकॅडमीचे बोलत होते काय असं तिकडं बाहेर नको जाऊ. सर माझ्या मताने मी मला टाईम द्या, मी करतो सर्व करतो. त्यानंतर सरांना मी 1.5-2 महिना टाईम दिला.
सर त्यानंतर मी परत भेटलो सरांना मग ग्राउंडला, मग 40+ मार्क घेऊन दाखवले सरांना. त्यांच्यानंतर सरांना सांगितले अजून मार्क चांगले घेऊन अजून बाहेर एकटा पळत होतो, माझ्याबरोबर मी एकटा पळत होतो. नंतर 10-12 10 जण तरी होते माझ्यासोबत, का नंतर माझ्यासोबत पळायला लागले का हो बाबा याच्याकडे काहीतरी आहे, याच्याकडे शिकलं पाहिजे. त्याच्यामुळे ते माझ्यासोबत यायचे, अकॅडमी सोडून माझ्यासोबत होते. कारण की भावाने जसं सांगितलं मला तसं त्याच्यामुळे फॉलो करत होतो. ग्राउंडच्या बाबतीत झाला, अभ्यास झाला, सर्व करत होतो. मला जर काही आलं नसतं तर भाव लगेच फोन करायचा, कसं कसं काय तसं तर विचारत होतो. तुम्ही पण असं विचारत राहा कोणाकोणाला, तुमचा जो ग्रुप आहे त्याला विचारत राहा असं. मग बाकी काय सर्व सर्व गोष्टी सर आता तुम्हाला सांगत राहतील काय गोष्टी झाल्या तर. काही अपडेट राहिली तर पण ग्रुपला टाकायची, कोणाचं एखादं समजलं नाही तर लगेच ग्रुपला टाका. मेहनत तर बाहेर घ्यायला लागेल तुम्हाला. ते झालं तर अजून ग्राउंडच्या बाबतीत तर तुम्हाला ग्राउंड माझ्या मताने 40+ 2 टाईम तर करावं लागेल. मी तर 2 टाईम करत होतो, जवळजवळ दीड दीड दोन महिना कंटिन्यू 2 टाईम पळलो. इतका पळायचं तुम्ही तर सांगसाल 1-2 किलोमीटर, तसं अजिबात नाही. रोजचे 8-10 किलोमीटर 2 टाईम, ते पण असं नाही स्टेप फुल स्पीड टॉपने डायरेक्ट असं पोटाला कळा लागत होती तेव्हा पळलो. तुम्हाला वाटणार पण नाही की एवढं पळायला लागतील बाबा हो आपल्याला 4च राऊंड मारायचे, पण 4 राऊंड मारायसाठी किती धावा लागत आहे ना त्याला माहीत आहे. माझे मित्र पण जवळजवळ काहीतरी फक्त 400चे 2 या 3 राऊंड मारतील, हो बाबा एवढेच पळायचे तेवढेच पळायचे. पण माझ्या मनात होतं काय मला पण 4 राऊंड आहेत ना, 4 राऊंडचे फुलचे फुल स्पीडने मारलं पाहिजे. लोकांचं कसं करायचं आहे, हो 2 राऊंड स्लो मारायचे, 2 नंतर थोडं थोडं फास्ट नाही, असं माझं काहीच नाही. डायरेक्ट फुल स्पीडने मारायचे चारही पण, जे होईल ते होईल. आता ग्राउंडमध्ये उतरल्यावर सांगसाल ना, अरे बापा 2 राऊंड मारले, थकलोय थकलोय थकलोय, थांबव थांबव. माझं पण मन तसंच करत होतं, पण मग घरची परिस्थिती तशीच होती. आई सांगत होती काय कधी पोलीस होणार, कधी पोलीस होणार. मग इतकं बेकार वाटत होतं ना काय मग सांगायला नाही. मग त्याच्यामुळे इतका इतका जोरात पळायचं, इतका जोरात पळायचं काही मला लागलं पाहिजे डायरेक्ट. माझे पायच्या सालटे गरम झालं होतं, गरम एकदम पाय गरम झाले होते. असं वाटलं की आता पाय पण माझे गेले, एवढा जोरात पळत होतो. ते तर तुम्ही सांगताल असं उन्हा बिनात नाही, डायरेक्ट फुल पाऊस होता. इतका पाऊस का माझे कपडे अख्खे ओले झाले ते, पळता पण येत होता, एवढा पाऊस होता, वारा पाणी जोरात, तरी पण एवढे मार्क घेतले. तुम्ही पण मेहनत करा, तुम्ही पण चांगलं सक्सेस व्हा, ही इच्छा आहे बस. तुम्हाला काय अजून काय डाऊट विचारायचे तर बोलून घ्या. स्टडी करायचं असेल तर माझ्या मताने दादांचं पुस्तकं सांगितले तुम्हाला, ती पुस्तक फॉलो करा, पण कंटिन्यू करा तुम्ही, कंटिन्यू नुसतं वाचत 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 राहा, डबल डबल वाचा. जे तुम्हाला नाही ना ते साईडला लिहून ठेवा, वह्या पण सेपरेट करा एकदम, नाही आलं ते लिहून ठेवा, जे चुकतंय ना ते लिहूनच ठेवा तुम्हाला. पण सोपं सोपं वाटतंय तुम्हाला हे बाबा नाही चुकणार, माझ्याकडून 3 आज सोडवले असते, 2 प्रश्न ते चांगले सोपे चुकले, त्याच्यामुळे सांगतो सोपे एकदा चुकला ना परत लिहून ठेवा, परत लिहून ठेवा, तेच वाचा. जास्त करून माझे पण नोट्स बनवतो, नोट्स बनवलं असेल तर बरं पडून जाईल.
तुमची ते मेरिट एकदम कमी लागते, आपल्याला काय एवढं जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. पेपर जर तुम्ही 70-75 टाकला, ग्राउंड 40+ टाकला तरी आरामात कुठं पण भरती होसाल. आताची पोरी तेच, आता इकडे काहीतरी जवळजवळ 119चं काहीतरी मेरिट लागलं, तुम्ही तर आरामात भरती होऊन जाता. हाईट पण आहे, सगळं आहे. आणि आतापासून अभ्यास करा. तो बाबा हो 12वी नंतर झाली नंतर अभ्यास करेल, अजिबात तसं नको करा, आत्तापासूनच अभ्यास करा. पुढं मग तुम्ही 12वी झाली नंतर पोलीस लगेच होऊन जातो. तर तिकडे एक संगमनेरला होतो, एक 10वी झाली त्याची 10वी, तो आता आलाय, तर तो डायरेक्ट 60-70 मार्क घेतोय. तो आता आलाय तरी एवढे मार्क घेतोय. मग आपण पण तसं व्हायला असं मला वाटतं. लवकरात लवकर म्हणजे आता त्याची 12वी झाली लगेच तो पोलीस होऊन जाईल. म्हणजे आपण पण मेहनत घ्या, आपण पण सगळं होऊन जाईल सगळ्या गोष्टी. तुम्ही पण असं, तुम्ही पण गरीबच आहेत, मला पण माहीत आहे, आम्ही पण तसंच आहोत. पण घरची परिस्थिती पाहून तसा अभ्यास करावाच लागेल तुम्हाला. तसे सर आहे तुम्हाला सगळं सांगतातच. काय डाऊट राहिला तर ग्रुपवर टाका, सगळं शेअर करा सगळ्या गोष्टी, सरांचं सांगतीलच. बाकी लेक्चर बिक्चर तुम्ही कोणते लावलेत?
नाही अजून.
नाही ना?
आता 12वीच्या परीक्षा त्यांच्या आता झाल्या.
मॅथचं राहिलं, मॅथचं राहिलं तर सचिन ढवळे सरांनी टाकले 10 काय 12 व्हिडिओ अपलोड केले यूट्यूबला, ते नक्कीच जाऊन पहा. जास्त करून त्याचेच व्हिडिओ बघा, मी तर जास्त त्याचेच व्हिडिओ बघत होतो. जास्त शॉर्ट ट्रिक पण आहे, जास्त एकदम हार्ड पण आहे, मस्त शिकवतात. आणि मराठी दादांनी सांगले त्याचं विठ्ठल गाण्याचं आहे, आशिष मगर म्हणून सांगतो, एवढा भारी शिकवतो ना, एवढा भारी. माझा ते काहीतरी 96 व्हिडिओ आहे, ते बघितल्यानंतर माझं मराठीचा एक पण प्रश्न चुकत नव्हता, एक पण नाही. डायरेक्ट 25 मार्काचे 25, 24, 23 कंटिन्यू मार्क पडायचे. पण एक ते राहत होते मराठी समानार्थी शब्द हे जास्त होतं ना, त्याच्यामुळे जास्त लक्ष नाही दिलं. त्याच्यामुळे त्याचे व्हिडिओ जास्त करून बघा. आणि एकदम एकदम इतका भारी शिकवतो ना तुम्हाला, मी सांगतो, शाळेत पण असं शिकवलं असेल, कोणत्याच मास्तरने शिकवलं असेल, एवढा भारी मराठी शिकवतो. पण तुम्हाला वाटतंय काय दुसरा पोलीस भरतीला दुसरा अभ्यास लागतो, हे काय नाही, सगळं पहिलीपासून ते 10वी जर जे शिकवलं ना तेच अभ्यास आहे, दुसरं काहीच नाही. गणित सांगा, मराठी सांगा, इतिहास, भूगोल जे शिकवले ना तेच, दुसरं काहीच नाही. हो बाबा आपले पोलीस भरती आहे, पुढं दुसरे पुस्तकं वाचायला लागतील, हे असं काहीच नाही. मी त्या टायमाला मला गणित पण नाही येत होतं, सरांच्या लांडगे सरांच्या 10-10, 20-20 छड्या खात होतो. तोच मी आज विचार करत होतो का ते टायमाला जर जमलं असतं तर आज छड्या नाही खाल्ला असतं, पूर्ण आज कधीच भरती झाला असतो. अभ्यास करायचं काहीच माहीत नव्हतं. साधा गुणाकार वजाबाकी पण येत होती, समर्पला बसवलं तर वजाबाकी पण येत होती, गुणाकार नाही, बेरीज नाही, काहीच नाही. TY complete झालं तरी काहीच नव्हतं येत होतं, 15वी शिकलो तरी काय नव्हतं होतं, एवढा म्हणजे कमी होतो मी. तर त्यांच्यात हळूहळू हळूहळू इथं मला मित्र पण चांगले भेटले, दादाचे तिकडं होते 2-4 मित्र, त्यांनी पण सांगितलं की असं असं अभ्यास कर, तसं तसं अभ्यास कर, तुम्ही मार्गदर्शन घेत राहा. तुम्ही जसं मोठ्यांचं मार्गदर्शन घेत ना तसं तुम्हाला भरती चांगली म्हणजे होऊन जाईल. पुढं कसं करायचं कसं नाही, तुम्हाला डाऊट आला का लगेच विचारा, हो बाबा असं असं आहे, तसं तसं आहे, लगेच विचारा. मी तर तसंच करतो, काय आलं डाऊट लगेच व्हॉट्सअपला दादाला करायचं, हे असं असं आहे तसं आहे, मग लगेच भाऊ मला सांगायचं असं नको तसं कर, तसं नको असं कर. तुम्ही पण घ्या, तुम्हाला वाटतं काय मी एकटा करेन तसं काय नको करा, तुम्ही पण ग्रुपवर आहे शेअर करत राहा बाबा, डाऊट राहिला लगेच शेअर करा. त्याच्यानंतर काय सांगू तुम्हाला अजून, काय अजून विचारायचं तुम्हाला?
नेहा, काय प्रश्न? संजना?
डाऊट निर्माण झाले काय तरी तेव्हा विचारणार, असं भीती नको.
हां,
आता तुम्ही नॉर्मल, आम्ही तुम्हाला काय
हम्म,
मी पण
बोलणार नाही, बरोबर की नाही?
हम्म.
असा तुमच्या सामान्य आहे. मी काय असा मोठा बिटा काय नाही, बारीक आहे, तुमच्या वयाचाच आहे.
हो, हे कसं केलं बिनधास्त विचारायचं. आणि अशी संधी भेटते, असं प्रत्येक वेळेस कोणी हे भेटत नाही.
पण प्रत्येक माणूस आपला नसतो माहिती आहे ना. जवळचा राहिला ना तरी जळणार फार आहे. आता मी झालोय तर माझे काहीतरी मित्र होते 4-5, ती नोट्स भेटले ना ऑनलाईन, ती मला नव्हते देत होते, त्यांचं ते झालंच नाही. मी कधी आपला आपला फक्त स्टडी करायचा बस, दुसरं काहीच माहीत नाही.
डायरेक्ट मी बसून पहिल्यांदा घेऊन
फोन मी जास्त नाही तुमच्यामध्ये 3-3 दिवस 4-4 दिवस बंद करून ठेवायचे, डायरेक्ट बंद. कोणाचा फोन नाही, मिस कॉल नाही, काय नाही. घरची सांगत होती का घरी पण आहेत आम्ही, फोन करत जा, विसरला का काय, पैसे लागले तेव्हाच फोन करायचे, असं होतं. फोन पण बंद. तुम्ही सांगता ना व्हॉट्सअप फक्त, हां कॉलेजच्या मेसेजसाठी व्हॉट्सअप गेलं तर इंस्टा सगळं बंद, फक्त टेलिग्राम यूट्यूब, टेलिग्राम यूट्यूब फक्त संध्याकाळीच बघायचं मोबाईल, दुसरा मोबाईलच नाही. नुसता अभ्यास, नुसता अभ्यास. सकाळी 6 वाजता जायचा, 11:30 12पर्यंत यायचं, अर्ध्या तासात जेवण करायचं, परत जायचं. संध्याकाळी 4 वाजता यायचं, परत 4 वाजता पळायला जायचं. तिकडं 2 तास 1.5 तास जायचा, कंटिन्यू करायचं. संध्याकाळी जेवण बिवण झालं का परत अभ्यास करायचा. टाईमच नव्हता काय घरी फोन करावा काय बोलावा, कोणाचाच टाईम नव्हता. मित्र सांगत होते का तू आहे कुठं, मी त्यांना सांगत होतो मी कॉलेजला आहे, घरी आहे, असं सांगायचं नाही काय करतो ते म्हणून. आपलं सिक्रेट ते सिक्रेट ठेवायचं, फक्त गावाच्या थोडंफार माहीत राहिलं तर काही नाही एवढं. मित्र डायरेक्ट गप गप आपला आपला. आज मला फोन करून सांगतात तू कसा झाला, तू होता कुठं, कसा झाला, नुसते फोन करून सांगतात. तुमच्या पण दिवस तसं येईल मला असं वाटतं. तुम्ही पण त्याला आश्चर्य एकदम फोन करून सांगतात बाबा हो पोलीस झाला, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. मला कधीच फोन बड्डेचे पण एवढे फोन नाही आले, मी फोन तसेच उचलायचे राहून गेले, इतके फोन केले. अननोन नंबर तर सांगूच ना, एवढे फोन केले मला.
ज्या दिवशी भरती झाला त्या दिवशी.
आता पण तसेच झाले. तसंच परत होमगार्डमध्ये पण माझं सिलेक्शन झालं होतं आधी ते 2024ला. तिथं पण एवढे पालघर जिल्ह्यातून मी दुसरा होतो. विचार किती पोरं आहेत आपल्याकडं, किती पोरं आहेत, वाटतं की दुसरा आहे मी, फक्त पॉईंटनी मायक्रोनी 2 नंबरला आहे विचार पालघर जिल्ह्यातून. तर त्याच्यात पण जरा बरं वाटलं. आता पोलीस स्टेशन बहुतेक माहीत पडलं, तिकडे पण त्या सरांना माहीत पडलं हो बाबा आपले होमगार्डचं कोणतरी झाला का नाही. तिथं पण माझा सत्कार केला त्यांनी पोलीस स्टेशनला, हो बाबा आपला पण कोणतरी झाला, असा झोप आला तर कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन हो बाबा. मग तसं वाटतं का हो बाबा आपले पण संघर्ष केला, आपलं पण काहीतरी केलंय. आज भावाने साथ दिली म्हणून मी पण आहे, नाही तर माझं काहीच झालं नसतं. मी पण तुमच्यासारखा असाच फिरलो असतं, इकडं फिर तिकडं फिर, मग तर माझ्या काय दुसरं कंपनीत जा नाही तिकडे तिकडे काम कर, दुसरं काय जमलं नसतं मला. कॉलेज कंप्लीट असून काही जमत नव्हतं. मग तर असं वाटलं हो का बाबा आपले पण करायला लागेल. तिथून जिथून होमगार्ड झालं तिथून मला वाटलं हो बाबा एवढं पोरातून आपल्यासमोर दुसरा येत असेल, मग आपल्यात पण काहीतरी कला आहे असं करून दाखवायला लागेल. पण वरची अजून गर्दी आई सांगत होती का लवकर लवकर पोलीस होय, कुठंतरी बाहेर जावं, बाबा जास्त जात होते म्हणून सांगत होते तर बाहेर जावं असं घडीकडे थांबायला नाही वाटत होतं. त्याचे शब्द मला असं रडू येत होते काय कधी पोलीस होतो कधी नाही. मग नुसती मेहनत मेहनत, दुसरं काहीच नाही. जेवायचं पण कधी कधी मी विसरत होतो का जेवायचं पण आहे मला, जेवण पण सोडून दिलं होतं.
फक्त 2 टाईम जेवायचा, त्याचा अर्धा डबा लावला होता. पुरं काहीतरी 400 रुपये डबा होता, ते मी 35 रुपये डबा लावला होता. 2 चपात्या खात होतो, थोडंसं जेवण, फक्त आपला फक्त पोट भरायचं, नुसतं अभ्यास करायचा, दुसरं काहीच नाही. तुम्हाला काय बोलायचं का? कोणाला डाऊट काय आहे ते विचारा ना.
विचारायचं आहे काय? नाही ना?
<laughs> आता डाऊट नसणारच.
आता नाही ते
आता तेवढी
आणि
थोडासा आता
मॅच्युरिटीच नाही
ग्राउंडची बाबतीत
आता विचार करतील त्याच्यानंतर.
झाली ना, म्हणून सांगतो. हा, नाही, बरोबर.
सांगतो तुम्हाला काय, ग्राउंड तर माझ्या मताने ग्राउंड तर करतात, पण आपलं सकाळी 400 मीटरचा आहे ना, तुम्हाला 200 मीटरचाच आहे. नाही, 400, 800, 800,
अच्छा अच्छा.
800.
800 मीटर.
800चा तर 2च राऊंड आहे तुम्हाला, काय 400, 2 राऊंड ना, 2च राऊंड.
हं.
गोळा पण तुमचा कमी आहे, काय नाही. आपले पोरे तर आरामात फेकतात, त्यांचा काय एवढा काय नाही. 800 मीटर तुम्ही आरामात, तुम्ही 800च्या बदली माझ्या मताने 1500 तुम्हाला 2000 तरी मीटर धावा लागेल कंटिन्यू डेली. तुम्हाला जास्तीत जास्त करून गोळा तर जाईल तुमचं, काय नाही. 100 मीटर, 100 मीटरसाठी यूट्यूबला तुम्हाला व्हिडिओ भेटतीलच, त्याचे जास्त करून प्रॅक्टिस करा, जास्त करून तेच आहे. मी तर कधी 100 मीटरचा दुसरं प्रॅक्टिस म्हणजे केलीच नाही, फक्त तिथं पायऱ्या होत्या, पायऱ्या मारायच्या, वर्कआउट करायचं, दुसरं काहीच नाही. रनिंग झाल्यानंतर स्ट्रेचिंग पण महत्त्वाची आहे, जेवढं आपलं रनिंग करतो ते स्ट्रेचिंग पण महत्त्वाचं आहे. आपलं जेवण पण महत्त्वाचं आहे, जेवण जेवढं घेसाल ना तेवढं पण चांगलं आहे.
चालेल ना माझ्या.
वर्कआउट विर्कआउट झाला काय, थोडंफार ज्यूस बीस काय तुम्हाला तर वाटेल केळी बिळी असं, ते तर मला तर भेटलंच नाही, पण तुम्हाला मी सांगितलं कंटिन्यू. मी तर काय फक्त हरभरे खायचे आणि गुळ, दुसरं काहीच नव्हतं माझ्याकडे. पैसे भेटत होते, पण मग असं वाटतं का पैसे जास्त खर्च नको करू. बाकीचे पोरांनी तर 700-800 रुपयाचे काय तर प्रोटीन मागवलं होतं, शूज पण चांगले होते त्यांच्याकडं, माझ्याकडे फक्त शेगाचा शूज होता. भाऊला तर लागल्यानंतर मला त्यांनी घेऊन दिले, त्यानंतर मला असं वाटलं हो बाबा असं तसं. रोडवर पळताना माझे पूर्ण पाय दोन एकदम गोट्या आल्या त्या पाहायला डायरेक्ट इथं. मला चालता पण येते, शिड्या पण होत्या चालता येत, तरी पण वाटत होतं हो धावायचं म्हणजे धावायचं, किती पण होते काय तरी धावायचं, दुसरं कंटिन्यू. किती पण पोरं सांगतात ते पाऊस आलाय पाऊस आला तरी धावायचं. आज मेहनत केली आहे त्याच्यामुळे आज इथं आहे. तुम्ही पण मेहनत करा, तुम्ही पण यशस्वी व्हा. घरची परिस्थिती बघा जरा, आपले वातावरण बघा. मी सांगतो जेव्हा सोडून द्या तुम्ही, तुम्हाला पुढं काय व्हायचं असेल तर जेव्हा सोडायला लागेल. कारण की इकडं मित्रमंडळी आपले जास्त असतं, हो बाबा फोन आला चला, फोन आला चला इकडं. मी पण तसाच होतो, फोन आला इकडं फिर तिकडं फिर हेच करतो. घरचे आई सांगतो की कुठं चालला कुठं, आता काय विचारत नाही कुठे जा काय नाही, नुसता इकडे फिर तिकडे फिर, दिवसभर जेवायच्या ठिकाण नाही, नुसतं फिरायचे कामा. क्रिकेट होता, क्रिकेट पण सोडून दिला. पबजी खेळत होतो, पबजी माहीत आहे तुम्हाला, मोबाईल घेतला होता नवीनच, नुसता पबजी खेळायचे. 4-4 वाजता उठून पबजी खेळत होतो मी. घरचे सांगत होते येडा बिडा झालाय काय, आणि मला सांगतो ते गणपतीला पुरं स्क्वॉड बसायचं मस्त खेळायचा. मग असं वाटलं हो नाही नाही पबजी माझ्या स्वप्नात यायला लागली, मग सोडून दिली मग डायरेक्ट. बाबा नाही जमणार, सोडून द्यायला लागेल. आता दिवस आहे तेच, आता काय दुसरं मला कामच नाही, आता अभ्यास. आणि असं वाटतं का हो बाबा नुसता अभ्यास करायचा, असं वाटत होतं अभ्यास कधी संपल, नुसता अभ्यास करायचा, नुसता अभ्यास, असा विचार विचार डेली नुसतं प्रश्न वाढत जायचे रोज काय काय मी सांगता एवढे प्रश्न येतात तरी कुठून, रोज रोज कंटिन्यू. जे आता करंट अफेअर रोजचे वाटतात, रोजचे 20 प्रश्न, 20, एवढा कंटाळा आला. आता माझ्या जवळजवळ 3 वेळा भरल्या त्या 3-4 महिन्याच्या, मला ते वाचायला वाटत नव्हतं. मग डेली डेली किती अभ्यास करावा किती अभ्यास करावा, पण मग असं कंटिन्यू केलं.
कंटिन्यू करता करता आज इथं सक्सेस भेटला आहे, ते जरा बरं वाटतं. आणि त्रास होतो जरा. मेहनत घ्या, मेहनत तर घ्यावं लागेल. तुम्ही सांगसाल नको बा एवढा करू तेवढा करू असं नाही. उद्यावर तुम्ही ढकलाच नको. आज समज आज जे करायचं ना आजच करा, उद्यावर ढकलाच नको. माझं तेच झालं, मी उद्या करत होतो, उद्या उद्या करत सर्व सोडून दिलं. मला आता करायचं आणि मी आताच करणार, त्याशिवाय झोपच नाही लागत होती. ती कंटिन्यू तुम्ही केलं तर बरं होऊन जाईल. आता तुम्हाला एखादा डाऊट निर्माण झाला ना तर सरळ काम सोडून तेच पहिले करा, ते काम झाल्याच्या नंतर पुढचा पाऊल उचला, त्याशिवाय काय सुचला नको. माझा तेच करत होतो, जसा डाऊट निर्माण झाला तसा, नाही तर मग साईडला लिहून ठेवा आणि संध्याकाळी निवांत झोपताना पण झोपताना नंतर तुम्ही बघायचं असं मला वाटत असं बघा डायरेक्ट तुम्ही पुढचा ढकल ना तर मग तसं तुमच्या माइंड पण सांगेल हो बाबा हे पुढं पाहू पुढं पाहू, तुमचं राहून जाल. आणि तोच प्रश्न तुम्हाला परीक्षेला पडेल ही नक्की गॅरंटी आहे. माझ्यासोबत तेच झालं, सोपं सोपं प्रश्न चुकून आलो मी. आणि चुकलं तर आज नसतं तिकडे झालं असतं सिलेक्शन माझं. काही काय डाऊट आहे का बोलायचं असेल तर सांगा.
नाही, तुम्हीच बोला, तुम्ही मोकळा व्हा.
मला तर मी पहिली भरती दिली ती काहीतरी असं कामाला जात होतो मी, काहीतरी खरवणला काम होतं, दाजी बरोबर गेलो होतो. माझं ग्राउंड पडलं तर मला माहीत नाही, दादाने मेसेज केला, हो फोन केला तुझं ग्राउंड आहे. मी असंच तुमच्यासारखं असंच गेलो, असं मस्त बघ आलं ग्राउंड कसा असतो बघू दे बरं. पहिल्यांदाच गेलो तुम्ही, सर्व मोठं एकदम मोठं मोठं पोरे, त्याच्यात एकदम मी लहान, एकदम लहान. मी वाटलं मीच भरती करायला काय दुसरी पण आहे. मला सांगत होते की माझे वडील सारखे वाटत इतके मोठे ना काय सांगायला नको. तरी त्यांच्यात काहीतरी मला काही 34 ग्राउंडला होते, तरी पेपरला बसलो होतो. पेपरला बसलो होतो तर सर्व मोठी पोरं, सर्व मोठे. मी त्यांना बघत होतो आणि मी एकटाच बारीक आहे काय तर असं वाटत होतं, आयला एवढा बारीक वयात मी प्रयत्न करतो, मग जरा बरं वाटलं. त्याचा पेपर दिला तर काहीतरी मी 37 पडले ते तेवढ्यात. अभ्यास नाही काय नाही, असंच नुसतं कामावर जायचं, इकडे काम कर तिकडे काम कर. नंतर दिला तर 37 पडले. आयला मला तेवढ्यात विचार असा आला, आयला अभ्यास करतो तर मग पोलीस झालो असतो. आणि पोलिसांची जरा लाईफ तशीच असते असं. आणि भाऊ बी बोलत होते काय पोलिसांचा सर्व असं फ्री असतं असं असं. ही गोष्ट खरी आहे, सर्व फ्री असतं, दम दिला पाहिजे बस, दिवायचं जरा. आता पण ते झाले पोलीस स्टेशनला आहे माझी ड्युटी चालू होती, तिथे पण असे पोलीस होते ना, हो भाऊ हे थांबव हे थांबव, लगेच देऊन टाकायचे. आज पाणी बॉटल मागे गेलं तरी 20 रुपये मागतात, इथं पाणी बॉटल दे, पैसे बिसे काय नाही. ही मजा आहे, ही मजा आहे. असं तुम्हाला जे वाटलं खायला लय पण दे, नाही तर मग बघतो तुला दिलंच पाहिजे, नाही दिला काय उचललाच त्याला. अशी मजा आहे. अरे इतका भारी वाटत होता ना का पोलीस खात्यात, असे फॅमिलीसारखी, असं काय तू लहान आहे तू मोठा आहे असं काय नाही. होमगार्ड होतो तरी इतक्या सारखं इतकं मस्त जगलो ना तिथं. 17 दिवस आता ड्युट्या करून आलो, ते इतका भारी वाटला. काय तसे साहेब पण मोठे मोठे, ते पण काय सांगत नव्हते, एकदम परिवारसारखं करत होतं. ते जरा मला पोलीस स्टेशन जरा भारी वाटलं. मग अजून आवड निर्माण झाली असं का पोलीस व्हायच लागेल, किती पण काय झालं तरी पोलीस होऊच आपण. घरच्यांना शब्द नाही दिला तर पण एक मित्रानं सांगितलं तो पण असाच तयारी करत होता. त्याला सांगितलं होतं काय आपले पण गुलाल उडवू, तर त्याला सांगत होता हो ठीक आहे मग तुझं सांगून मी करून दाखवेन. आज त्यांनी येता येता त्यांनी माझे गुलाल उडवा मस्त केलं, त्यांनी हार बीर घातला होता माझे, इतकं डोळ्यातून अश्रू आले बाबा हो येडा मला स्वप्न तुझे पूर्ण करून दाखवलं. अजून सांगतो की अजून मोठा हो, ठीक आहे मग बघू काय होते पुढचं. असं तुम्ही पण एखादं म्हणत नाही, करून दाखवायचं, सांगू नाही करून दाखवायचं, नंतर बोलायचं. आता बोल काय बोलशील काय, आता कोणी नाही. पहिले असं नावाने बोलत होते, आता काय ना, आता डायरेक्ट साहेब सांगतात. एवढं वयात कोणी साहेब सांगाल तुम्हाला कसं लाज वाटते का नाही कसं, अरे बारीक आहो मी त्याला सांगतो मला साहेब सांगायच नको, वाटत नाही असं नाही, मला साहेब सांगायला नको. तुम्ही जो फोन केला तो साहेब मेजर कुठं आहेत, मेजर कुठं आहे तसं. आणि फोन केला हो बाबा मला गाडी लागते, गाडी पण लगेच घेऊन येतात. त्या टायमाला गाडी पण कोण नेत होता, पैसे मागितले पैसे पण कोण देत नव्हता. 100 रुपये एकाकडे मागितले तो सांगतो मला का उद्या 2 दिवसांनी देतो. आज फोन केला 100 सांगले 200 लगेच देतात. अशी आज परिस्थिती आहे. तुम्ही पण हे तेच करा. मी सांगतो मेहनत इतकी करा ना काय जळले पाहिजे डायरेक्ट, फुल मेहनत करा. तुम्हाला वाटतं हो बाबा मेहनत केली थोडं अपयश आलं, मेहनत करावीच लागेल. तुमची जर मेहनत जर परफेक्ट असेल, मनापासून असेल ना मेहनत, तर देव पण तुम्हाला ठेवत नाही. आज तिकडचा एक मित्र होता, त्याला ग्राउंड काहीतरी 32-34 पडत, तरी पण तो कंटिन्यू करायचा. असं बघायचं ना बाबा मार्क पडतात हे. आपल्याला गणपती बुडवला नंतर ग्राउंड देऊन आलो मी इथं, घरचा गणपती पण बघितला नाही 2 वर्ष, तिकडेच थांबलो मी. तुम्हाला वाटतं हो बाबा काहीतरी व्हायसाठी सगळं विसरावं लागतं डायरेक्ट. घरची परिस्थिती बघून थोडा माझ्या वडिलांनी विचारात मी पहुंचलो. पण आता तुम्ही तर आहेत, तुम्हाला तर आता सर्व भेटतं मार्गदर्शन त्याच्यावर तेवढंच तर मला सांगत होता भाऊ, त्याच्यावर मी केलं. आज तुम्हाला सांगायला कोणी काय, त्या टायमाला भाऊला पण कोणी सांगत नव्हतं. आज तू झाला म्हणून मी आहे, म्हणून मी पण आज कोणाला तरी असं बोलतोय, नाही तर मला पण ही संधी भेटली नसती. तुम्ही पण मेहनत करा, चांगली मेहनत करा.
धन्यवाद.